या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आउटस्कॅन कसे करावे. आउटस्कॅन म्हणजे तुम्ही तुमचे पार्सल हे बुकिंग डेपोपर्यंत कशा प्रकारे पोहोचवू शकता. त्यासाठी तुम्ही आउटस्कॅनवर क्लिक करून आउटस्कॅन, यामध्ये तुम्हाला आउटस्कॅनचे दोन प्रकार दिसतील. एक म्हणजे पिकअप रिक्वेस्टेड आणि दुसरं म्हणजे डिलिव्हरी टू डेपो. ज्यावेळेस तुम्ही पिकअप रिक्वेस्टेड सिलेक्ट कराल, त्यावेळेस तुमचे पार्सल हे बुकिंग डेपोमधील एम्प्लॉई येऊन घेऊन जाईल आणि ज्यावेळेस तुम्ही डिलिव्हरी टू डेपो सिलेक्ट कराल, त्यावेळेस तुम्हाला तुमचे पार्सल हे स्वतः बुकिंग डेपोमध्ये नेऊन द्यावे लागेल. त्यानंतर तुम्ही आउटस्कॅन टाईप सिलेक्ट करून त्यानंतर तुम्ही ज्या डेपोतून बुकिंग करणार आहे ते डेपोचे नाव सिलेक्ट करून तुम्ही तुमचे पार्सल हे आउटस्कॅन करू शकता. त्यानंतर तुम्ही तुमचे आउटस्कॅनमध्ये तुम्ही तुमचा आउटस्कॅन रिपोर्ट पण पाहू शकता with outscan type delivery to depot and pickup requested.